रामटेक येथील डॉक्टर शरणागत दवाखाना, हिरण ऑप्टिकल, रामरेश्वर मंदिर येथे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत तज्ज्ञ डॉक्टरांकडून सुमारे तीनशे पन्नासहून अधिक रुग्णांचे मोफत रोगनिदान, चाचण्या, उपचार, मार्गदर्शन आणि समुपदेशन करण्यात आले. शिबिरामध्ये हृदयासंबंधी तपासणी, नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू तपासणी, अस्थिरोग तपासणी, लहान मुलांच्या आजारांची संपूर्ण तपासणी, चर्मरोग तपासणी, दंतरोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी, अँजिओप्लास्टी, बायपासच्या पेशंटचे follow up, blood pressure, blood sugar, E C G, हाडांची ठिसूळता, B M D, H B A one C, lipid profile तपासणी मोफत करण्यात आली. तसेच ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक पद्धतीने समुपदेशन आणि सी पी आर प्रशिक्षण करण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर श्री डॉक्टर खुशाल लोकचंद शरणागत, हृदयरोग तज्ज्ञ, M B B S M D, doctor N B cardiology, doctor Sumedh Ramteke, हृदयरोग तज्ज्ञ, M B B S M D D M cardiology, doctor Hiti Ashish Sharangat, general physician तज्ज्ञ, B H M S C G O, doctor Kashmira Khushal Sharangat, स्त्रीरोग तज्ज्ञ, M B B S D G O, doctor Jaya Bhaskar Patle, दंतचिकित्सक, M D S, doctor Abhinav Jogani, अस्थिरोग तज्ज्ञ, M B B S orthopaedic surgeon, doctor Nilesh Gaddewar, नेत्ररोग तज्ज्ञ, M B B S M S ophthalmology, doctor Pooja Manwar Ramteke, चर्मरोग तज्ज्ञ, M B B S M D, doctor Purva Patle, general physician, M B B S, doctor Nikunj Sharangat, general surgeon, proctologist सल्लागार, B M S M S. गरजू लोकांना यावेळी मोफत औषधी देण्यात आल्या. शिबिराचं आयोजन श्री आशिष शरणांगत, श्रीमती सूर्यकांता शरणांगत, भोजू कटरे, प्लेटिना हार्ट हॉस्पिटल नागपूर, रामलेश्वर नवयुवक गणेशोत्सव मंडळ यांनी स्वर्गवासी डॉक्टर लोकचंद शरणांगत यांच्या पुण्यतिथी निमित्ताने शिबिराचं आयोजन केलं होतं. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.